महात्मा फुले ब्राह्मण विरोधक नव्हते, ब्राह्मण्यवादाचे विरोधक होते, हे सत्य आहे, हा इतिहास आहे. जर महात्मा फुले संपूर्ण ब्राह्मण समाजाचेच विरोधक असते तर त्यांना ब्राह्मणांनी मदतच केली नसती. हो, फुलेंना त्यांच्या समाजकार्यात मदत करणारे 2 ब्राह्मण होते. ते कोण होते आणि त्यांच्या मदतीमुळे फुले दाम्पत्यांनी शाळा काढल्या होत्या? महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी 1848 मध्ये पुण्यात पहिली शाळा, भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. भिडे कोण? ब्राह्मणच. भिडे तेव्हा फुलेंची मदत करण्यासाठी त्यांच्याच समाजातील कर्मठ लोकांच्या विरोधात गेले होते. याचं झालं असं होतं की त्याआधी jyotiba phule हे अहमदनगर इथं गेले होते. तिथं त्यांनी कन्याशाळा पाहिली. अशीच कन्याशाळा महाराष्ट्रातही सुरू करावी या उद्देशाने त्यांनी प्रयत्न सुरू केले, पण त्यांना जागेची अडचण आली. ती अडचण फुलेंनी त्यांचे मित्र तात्यासाहेब भिडे यांना सांगितली. मुलींना शिकवण्यासाठी कोणीही जागा द्यायला तयार नव्हतं. आपल्या मित्राची स्त्री शिक्षणामागची तगमग तात्यासाहेब भिडे यांना दिसत होती. तात्यासाहेब भिडे हे उदारमतवादी विचारांचे होते. त्यांनी फुलेंच्या विचारांना पाठिंबा देण्याच्या उद्देशाने भिडेवाड्यातील जागा देण्याचं सांगितलं. त्यांच्या प्रशस्त भिडेवाड्यात ते त्यांच्या पत्नी आणि 2 मुलांसोबत राहत असायचे. त्यामुळे उर्वरित 2 खोल्या तात्याराव भिडेंनी फुलेंना शाळेसाठी उपलब्ध करून दिल्या. शाळेसाठी फुलेंना भिडेंनी जागा तर दिलीच, पण त्याशिवाय सुरुवातीचा खर्च म्हणून 101 रुपयांची देणगी देखील त्यांनी दिली होती. खरं तर संपूर्ण समाजातनं आणि त्यातही काही कर्मठ ब्राह्मणांकडनं फुलेंच्या स्त्री शिक्षणाला विरोध होत असताना फुलेंना पाठिंबा देण्याचं काम तात्याराव भिडेंनी त्यावेळेस केलं होतं. आणि 1 जानेवारी 1848 रोजी भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू झाली. या मुलींच्या शाळेत अवघ्या 6 मुली सहभागी झाल्या होत्या. त्या 6 मुलींपैकी 4 ब्राह्मण होत्या, एक मराठा होती आणि एक धनगर जातीची मुलगी होती. त्या शाळेत मुलींना वाचणं, लिहिणं, गणित, व्याकरण असा अभ्यासक्रम सुरू होता. मुलींच्या शाळेसाठी भिडेवाडा देणं ही केवळ मैत्री खातर केलेली मदत नव्हती, तर महात्मा फुलेंच्या विचारांना पाठिंबा देण्याकरता केलेली ती कृती होती. याचे संदर्भ महात्मा फुलेंच्या ज्ञानोदयमध्ये प्रसिद्ध झालेल्या वृत्तांतामध्ये सापडतात. यदी फडकेंनी संपादित केलेल्या फुलेंच्या चरित्रामध्ये सापडतात. बॉम्बे गार्डियन पत्रात आणि मागो माळी, धनंजय कीर यांच्या ग्रंथांमधनं भिडेंच्या मदतीचे हे संदर्भ मिळतात. तात्याराव भिडेंसारख्या उदारमतवादी लोकांमुळे फुलेंच्या प्रयत्नांना त्या काळात यश आलं आणि आजही गजबजलेल्या बुधवार पेठेत तात्यासाहेब भिडे यांच्या मालकीचा हा वाडा ऐतिहासिक राष्ट्रीय स्मारक ठरतंय, ते फुलेंनी सुरू केलेल्या पहिल्या मुलींच्या शाळेमुळे. त्यानंतर बहुजन अस्पृश्यांमध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढावं यासाठी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी पुढे देखील प्रयत्न सुरूच ठेवले आणि यातच दुसरी शाळा बुधवार पेठेतील अण्णा चिपळूणकर यांच्या हवेलीत सुरू केली. चिपळूणकर कोण? ब्राह्मणच. 3 जुलै 1851 रोजी फुले दाम्पत्याने पुण्यात चिपळूणकर वाड्यात विशेषतः अस्पृश्य समाजातील मुलींसाठी शाळा सुरू केली होती. या शाळेच्या पहिल्या दिवशी 8 मुलींना या शाळेत प्रवेश देण्यात आला होता. ही भारतातील मुलींसाठीची दुसरी औपचारिक शाळा होती, जिथे ते कोणताही पगार न घेता दररोज 4 तास शिकवत असायचे.
फुलेंनी या शाळेसाठी एक कार्यकारिणी समिती स्थापन केली होती. शाळेचं व्यवस्थापन त्या समितीकडे सोपवलं होतं, ज्यामध्ये केशव शिवराम भवाळकर, अण्णा सहस्त्रबुद्धे, बापूरावजी मांडे, विष्णू भिडे, कृष्णशास्त्री चिपळूणकर आणि विष्णुशास्त्री पंडित अशी लोकं त्या समितीत होती. विष्णुशास्त्री पंडित नंतर विधवा पुनर्विवाहाचे समर्थक म्हणून प्रसिद्ध झाले. सुरुवातीला या शाळेची सुरुवात फक्त 8 मुलींपासून झाली होती. लवकरच त्या मुलींची संख्या 48 झाली. शाळेची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नसल्याने सावित्रीबाई फुले मानद आधारावरती शिकवू लागल्या. त्या त्याच शाळेच्या नंतर मुख्याध्यापिका देखील बनल्या होत्या. यानंतर फुलेंनी पुण्यात मुलींच्या अनेक शाळा सुरू केल्या. असो, फुले दाम्पत्य ब्राह्मण विरोधक नव्हते याचे अनेक संदर्भ सांगितले जातात आणि त्यापैकी आणखी एक म्हणजे यशवंताचं उदाहरण तुम्हाला सांगता येईल. फुले या दाम्पत्याला मूलबाळ नव्हतं, तेव्हा त्यांनी एका ब्राह्मण विधवा काशीबाई यांच्या यशवंत नावाच्या मुलाला दत्तक घेतलं होतं. त्याला डॉक्टर बनवलं. यशवंत हाच आपला वारसा चालवेल असं फुलेंनी त्यांच्या मृत्यूपत्रात लिहिलं होतं. यशवंताने महात्मा फुलेंचा वारसा जोपासला. यशवंत ॲलोपॅथिक डॉक्टर बनला. त्याची ब्रिटिश लष्करामध्ये भरती झाली. पुण्यात 1896-97च्या दरम्यान प्लेगची साथ आली होती, तेव्हा सावित्रीबाई फुलेंनी डॉक्टर यशवंतला दक्षिण आफ्रिकेतनं तार करून इकडे बोलवून घेतलं होतं. यशवंत आणि सावित्रीबाई लोकांची सेवा करत होत्या. तेव्हा रोगी दिसला की इंग्रज त्याला उचलून न्यायचे, तो पेशंट पुढे कुठं दिसायचाच नाही. सावित्रीबाई फुलेंनी त्यांचे उपचार सुरू केले. रुग्णांची सेवा करताना सावित्रीबाईंना प्लेग झाला आणि त्यातच त्यांचं निधन झालं. पुढे यशवंताने फुलेंचं कार्य पुढे चालूच ठेवलं. परत एकदा पुन्हा म्हणजे 1905 मध्ये प्लेगची साथ पसरायला सुरुवात झाली. त्यावेळेस देखील फुल्यांचा मुलगा म्हणून डॉक्टर यशवंत आपल्या जीवाची पर्वा न करता लोकांची सेवा करत होता. या जीव घेण्या आजारात यशवंताला प्लेगची बाधा झाली आणि 13 ऑक्टोबर 1905 या दिवशी यशवंत देखील गेला. हा इतिहास सांगण्याचं निमित्त म्हणजे फुले चित्रपट. या सिनेमाच्या टीजरमध्ये एक सीन दाखवलाय, ज्या सीनमध्ये फुलेंना एका ब्राह्मण मुलाला दगड मारताना दाखवण्यात आलंय आणि याच सीनवरती ब्राह्मण महासंघाचा आक्षेप आहे. फुलांनी आयुष्यभर ब्राह्मणवादाच्या बंधनातनं लोकांना मुक्त करण्यासाठी प्रयत्न केले. प्रसंगी कर्मठ ब्राह्मणांच्या विरोधातही फुले गेले, पण त्यातही त्यांना काही उदारमतवादी ब्राह्मणांची साथ मिळाली हे विसरायला नको. आणि त्यामुळे आत्ता निर्माण झालेला वाद हा बाजूला केला पाहिजे, कारण पहिल्यांदाच jyotiba phule आणि सावित्रीबाई फुलेंच्या आयुष्यावरती हिंदी चित्रपट येतोय. 25 एप्रिल रोजी हा चित्रपट रिलीज होतोय. हा चित्रपट पाहून मगच मतं व्यक्त केलेली बरी. बाकी या इतिहासाबद्दल तुमची मतं कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, लगावबत्ती Youtube चॅनलवरचे तुम्ही व्हिडिओ तर पाहत असता, पण सबस्क्राईब करायला विसरता. सो प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.